मला सांगा हे सहावारी का नऊवारी आहे?
हा, नऊवारी आहे.
नऊवारी आता तर घालायचं पण झालं की.
आम्हाला नाही आवडत तसलं दुसरं काय, आपलं हेच जुनं.
हं. जुनं.
हा हा
आणि चोळी. हा, आता टेलर तरी आहेत का चोळी शिवायला गावात?
हा. हायच की. होय, हायच. इवाई शिवत्याच सासूरच.
<laughs> आणि नाकातलं काय?
मुरणी.
मुरणी. आता नव्या पोरीला माहिती आहे का मुरणी कसले म्हणते ते? हा, <laughs> बरं मला सांग, तुझा हात दाखव मला.
हम्म, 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 हम्म.
हाता सुरुवात करायची हातापासनं.
हा,
जुन्या दागिन्याची नावं सांगायची मला. सांग बरं हातापासनं.
आम्ही होय, ही काय असल्या मुद्या, पाटल्या, वजरटीक, वजरटीक, गंटन आणि बोरमाळ एवढं लेणं.
हा हा हा. काय काय? वजरटी. हा, बोरमाळ. नाकात नथ,
आणि नाकात न तर मुरणी.
मोरणी.
हा, अन फुलं, टिकल्या, पुडक, पुडक, फुलं आणि टिकल्या.
कानात? हा हा. काय काय काय? थांब थांब. हा हा. टिकल्या.
हा,
आणि पायात?
पायात नाही, निसती जोडवी.
जोडवे. पण दुसऱ्या बाया ते घालायचे की काय काय पायात?
हा, नाही नाही, तसलं आपल्याला आवडत नाही.
नाही.
पैंजण पैंजण.
हा, ते तसलं दूर आपल्याला नाही तर पास पडत.
पैंजण.
अगं ते राहिले की अजून ती काय ग असले करगळी जवळच्या बोटात.
काय हा,
करंगळी जवळच्या बोटात होत की म्हणे काय? मासुळी
चोळी.
मासुळ्या ती माग सोडून दिल्या
दिले
नाही पण होते ना पहिले.
होत्या. हम्म.
पूर्वीच्या काळी.
पुरीच्या काय दुष्काळ पडला, गेलं सगळं दागिनं, ती पुन्हा नाही मिळालं.
हा, आता काय करावं?
हा, तीच मोड मोड खाल्लं आणि काय करायचं शेताला, काय बुक्या घालायच्या काय का उगवना म्हणून असला ओकच होता ती.
मी काय म्हणतो, शेती सोडून दिली तर
हा, मग काय खायचं अडाण्या माणसाने? काय येईल ते येईल तेवढंच नशिबात. पुन्हा चोऱ्या करायचं, आज गुडघं बसून गेलं.
किती वर्षापासून माहिती राहणार काम करते बरं?
मी होय, मी एवढ्यापणापासून, हा, 12-13 वर्षापासून.
हा, लहानपणापासून. हा, मग तेव्हा काय जुंधळा होता का?
होता की,
आता जुंधळा
आता बी आहे. दुष्काळात तेवढं आलं नव्हतं 2 वर्ष.
2 वर्ष.
पक्का चांगला दुष्काळ पडला बघ.
हा, आणि शेतीचं गणित कवापासून बिघडलंय
आता ह्या दुष्काळापासून पण आता यांचा चांगलं सुधारलं, पण पावसानं झालेलं काय उपयोग आहे मग?
असं?
सारखा पाऊस, सातवा महिना लागला तर पाऊसच आहे.
मग आधी पाऊस होताच म्हणे की एवढा.
एवढा ना तर टाइम आहे शिर लेट शिर.
आणि ही कुंकू तर लय मोठं ठसठशीतच आहे.
<laughs> तरी हो गामानं गेला असन.
हा हा.
हा,
कसं लावायचं कुंकू? आधी काय लावायचं?
मेन मोहळाच.
मेन मवळ झाडायचं.
हा.
हा, मग मेन लावायचं, वर्षभर ठेवायचं आणि हा.
नाही. हा. ते त्याला एक हे करायचं, एक करंट बनवायचं, त्याला आणायचा, त्यात ठेवायचं आणि ती उली उली लावायचं रोज.
हा. रोज उरवली लावायचं.
हा.
आताच्या पोरी लावतात का कुंकू?
अगं बाय, गोंधळ नाही.
तुझ्या अंगावर आहे का गोंदलेलं?
नका.
किती गोंदलेलं?
हो का, हो का.
हे काय गोंदलेलं?
ही सीताची नाणी.
सीताची?
हा, ही गवळणी.
ही सीताची नाणी आहे?
हा, ही ही.
म्हणजे काय?
ही सीताची नाणी त्या पंढरपूरची.
हा, आणि ही?
आणि ही अन्नपूर्णा.
ही इथं हातावर अन्नपूर्णा.
हा.
हा.
आणि ही गवळणी.
ही गवळणी.
हा.
दुसऱ्या हातावर?
काय नाही, इकडे खाली हीच समान आहे स्वतः ते.
हा.
हा.
आणि कुंकू कुठून आणायचं?
आता पंढरपुरी काय रांगत आहे सगळे कुंकाची, आणि दुकाने द्याच आणली तिकी.
हा.
हा.
तुला आठवतं का माय लहानपणी उकाना घे म्हणलं की लांब कोसभर विका उकाना असायचा.
हा. हा.
हा.
तसलं नाही येत.
नाही.
नाही, अडाणी आपण.
हे 20 रुपये पाव किलो.
हा.
चल माय, तुझं पूर्ण नाव सांगा बरं.
इंदुबाई भारत थोरात.
थोरात. गाव?
कौडगाव.
कौडगाव.
हा.
आणि ही तुझा भाजीपाला.
हा.
लुसलुशीत भाजीपाला आहे.
हा.
मी यांना म्हणलं ही 20 रुपयाला पेंडी.
हा.
माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याकडनं 20ला नाही तर 25ला पेंडी घेतली पाहिजे.
नाही नाही, तसं नाही, आपण हिशोबाला.
हिशोबानं.
हम्म.
परवडती कशी ती?
परवडती. आता काय करायचं नसल्या नोकऱ्या.
हा.
मग.
मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलं तीन आहे, ती तिन्हीच्या तिन्ही शेती करायला.
शेती. आणि नातवंड?
शिकायची.
काय करतेत नातवंड?
आता शिकायची चालू आहे.
असं आहे होय.
हा.
बऱ्याच दिवसानंतर असं कोणीतरी भाजी विकायला दिसलं कडे.
आधी 8.